श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण जुलै महिना कसा राहणार आहे. उद्योग, व्यवसाय, नोकरी या संदर्भातली माहिती आपण समजून घेत आहोत. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान हे प्रथम स्थान आहे ज्यावरून आपण आपला आत्मविश्वास पाहतो, दिनचर्या पाहतो. या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला बुधदेवांच्या कृपेने लग्नस्थानातील बुधदेव बुद्धी कुशाग्रतेने आत्मविश्वासाने कामे करण्यासाठी प्रवृत्त करतील, नवनवीन कार्यामध्ये व्यस्त करतील आणि त्या अनुषंगाने आनंद सुद्धा प्राप्त करून देतील. त्यामुळे जाऊयात धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य आणि गुंतवणुकी पाहतो. गुंतवणुकीच्या दृष्टीने विचार केला तर धनस्थानामध्ये मंगळदेव आणि केतुदेव उपस्थित आहेत. त्यामुळे विशिष्ट गुंतवणूक करायची असेल शेअर मार्केटमध्ये किंवा इतर काही ठिकाणी तर त्यासाठी बारकावे किंवा काही गोष्टी पाहून घेणं अतिशय गरजेचं आहे. ते तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकेल, नाहीतर काही अंशी तुमच्या गुंतवणुकीमध्ये अडचणी येऊ शकतात किंवा फसवणूक होऊ शकते. तिसऱ्या घराकडे जाऊया. तिसऱ्या घरावरून आपण प्रवास योग पाहतो, कीर्ती प्रसिद्धी पाहतो. या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास आणि बुधांचं गोचर लग्नस्थानात होत आहे, त्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण महिना पर्यटनाच्या दृष्टीने उत्तम आहे. पर्यटनातनं आनंद देणारा आहे, कीर्ती प्रसिद्धीचा आहे. तुम्ही कला क्षेत्रामध्ये काम करताय किंवा तुम्ही युट्यूबर असाल, मीडिया क्षेत्रामध्ये तुमचं काम सुरू असेल तर तुमच्या सगळ्यांसाठी विशिष्ट संधीचा काळ निर्माण करून देणारी स्थिती या महिन्यात आहे. तुम्ही त्या कामामधनं गुणगौरव सुद्धा प्राप्त करून घेऊ शकता. यामुळे तुम्हा सर्व वर्गाला, कर्क राशीच्या जातकांना हा संपूर्ण महिना आनंदाचा आहे, विशेष प्रसिद्धीचा आहे. तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि वाहन सुखाचं, मातृसुखाचं आहे. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी तूळ रास येते. शुक्रदेवांचं गोचर लाभात न होतंय, शुक्रदेव हर्षलयुक्त लाभातनं गोचर करतायत. त्यामुळे वास्तू वाहन खरेदीसाठी तुम्हाला या महिन्यात विचार होऊ शकतात, त्या अनुषंगाने प्रयत्न होऊ शकतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला वास्तू वाहन खरेदीचे योग येऊ शकतात. याबरोबरच तुम्हाला वास्तू आणि वाहनाचं सुख सुद्धा प्रदान होऊ शकतं, कारण लाभातनं शुक्र स्वतःच्या घरातनं स्वतःच्या राशीतनं गोचर करतात, त्यावेळेस घरामध्ये आनंदमय वातावरण निर्मिती होते. त्यामुळे हा संपूर्ण महिना या सर्व दृष्टीने उत्तमच म्हणता येईल. मातृसुखाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. राशी कुंडलीतील पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर हे शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाचं आहे. पाचव्या घरामध्ये असणारी वृश्चिक रास, मंगळ देवतेचं गोचर धनस्थानात न होते, त्यामुळे तुमच्या शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल, फॉर्म फिलअप करायचं असेल किंवा ऍडमिशन घेतलेलं आहे तर तुम्हाला अभ्यासामधील एकसंघता साधायची आहे, तर या सगळ्यासाठी गणपतीची उपासना करणं आवश्यक आहे. कारण तुम्ही जे कार्य करताय त्या कार्यामध्ये यश संपादन करून घेण्यासाठी तुम्हाला गणपतीची उपासना विशिष्ट फलद्रूप ठरणारी आहे. याचबरोबर ज्यांचं कला क्षेत्रातलं किंवा वाणिज्य क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे अशा वर्गासाठी हा महिना उत्तम आहे. परंतु ज्यांचं मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे तुमच्यासाठी मात्र हा महिना थोडासा अभ्यासाची गती वाढवणारा गरजेचा असाच आहे. त्याचबरोबर प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र म्हणता येईल. काही अंशी मतभेद, मतवैचारिकता होऊ शकतात आणि त्यामुळे नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. मंगळदेव धनस्थानातनं केतुयुक्त आहेत, त्यामुळे नात्यामध्ये दुरावा निर्माण करून देणारी परिस्थिती किंवा बोलताना काही अंशी तुमच्याकडनं चुकीचा शब्द गेल्यामुळे या सगळ्या गोष्टीतनं जाणं, पश्चाताप होणं या सगळ्या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे विशिष्ट काळजी घ्यायची आहे. नातं जोपासायचं असेल तर तुम्हाला तुमच्याकडनं प्रयत्न जास्तीत जास्त होणं आवश्यक आहे. राशी कुंडलीतील षष्ठ स्थानाकडे जाऊयात. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी गुरुदेवतेची रास आणि गुरूंचं गोचर मिथुनेतनं बाराव्या घरातनं होतंय. अर्थात तुमच्या राशीला बारावा गुरु सुरू झालेला आहे. बाराव्या गुरुमध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी होणं, पोटाचे विकार संभवणं, पाय पावले ह्याच्यामध्ये थकवा जाणवणं या गोष्टी होऊ शकतात. या अनुषंगाने तुम्हाला तक्रारी जाणवल्या तर त्यासाठी एक विशिष्ट उपासना व्हिडिओच्या शेवटी देते, ती तुम्ही सुरू करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच तुमचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न सुरू होतील. तुम्ही जे मेडिकल ट्रीटमेंट घ्याल त्याला सुद्धा यश येऊ शकतं. राशी कुंडलीतील सहावं घर हे हितशत्रूंचं तसंच खरेदी विक्रीचं पण आहे. तुम्ही जर खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय करताय, तुमच्या व्यवसायामध्ये अतिशय बदल परिवर्तन घडून आणणारी स्थिती सुद्धा या महिन्यात आहे. यामुळे तुम्ही जे कार्य करता त्यातली एकसंगता साधणं तुमच्यासाठी गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही तुमचा बिझनेस उच्च स्तरावर घेऊन जाऊ शकाल. राशी कुंडलीतील सप्तम स्थानाकडे जाऊया. जोडदाराच्या सुखाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी येणारी मकर रास आणि शनिदेवतेचं गोचर हे नवम स्थानातनं होतंय, त्यामुळे हा संपूर्ण महिना जोडदाराच्या सुखाच्या दृष्टीने उत्तम आहे. त्यांच्या जीवन काही नात्यामध्ये दुरावा होता किंवा काही अंशी मतभेद होते ते सुद्धा संपुष्टात आणण्याची शक्यता या महिन्यात दिसून येत आहे. प्रयत्न तुमच्याकडनं होणं आवश्यक आहे. राशी कुंडलीतील सप्तमावरून आपण खरं पार्टनरशिपमधील बिझनेस पाहतो, त्या दृष्टीने सुद्धा हा महिना संमिश्र आहे. प्रयत्न करावे लागतील. पार्टनरकडनं विशिष्ट सहकार्य मिळणार नाही, त्यामुळे तुमच्याकडनं जास्तीत जास्त बिझनेस पुढे कसा घेऊन जाता येईल यासाठी प्रयत्न होणे आवश्यक आहे. तुम्ही महिला भगिनी आहात, तुम्हाला एखादा गृहउद्योग सुरू करायचा आहे किंवा दोन मैत्रिणींनी मिळून एखादा बिझनेस सुरू करू इच्छित आहे किंवा सुरू करण्यास सुरुवात केलेली आहे, तर अशा वर्गाला सांगते तुमच्यामध्ये कम्युनिकेशन उत्तमरित्या होणं आवश्यक आहे. या महिन्यात त्यामध्ये थोडेसे तफावत जाणवू शकते, मतभेद जाणवू शकतात, त्यामुळे एक विशिष्ट व्हिडिओच्या शेवटी उपासना देणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्योदय होईल का, शुभ संकेत येतील का, स्वप्नपूर्ती होईल का, अशा अनेक गोष्टींनी आपण भाग्यस्थान पाहतो. भाग्यस्थानाचे अधिपती जे होतात ते गुरुदेव आणि त्यांचं गोचर व्ययातनं होतं, त्यामुळे आध्यात्मिक बैठक वाढू शकते.
अतिशय महत्त्वपूर्ण कार्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होणं सुरुवात होऊ शकते, म्हणजे शुभ संकेत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी शनिदेव आहे, त्यामुळे काही अंशी एखादं विशिष्ट कार्य हाती घेतले आणि पूर्ण न झाल्यामुळे उदासीनता येणं साहजिक आहे, पण यातनं बाहेर पडा. त्याचबरोबर नोकरीसाठी प्रयत्न करताय, त्या प्रयत्नांची जोड थोडीशी वाढवायची आहे, अधिक प्रयत्न करायचे आहे, त्यासोबत उपासनेची जोड द्यायची आहे, म्हणजे निश्चित तुम्हाला नोकरी सुद्धा प्राप्त होऊ शकते. दशम स्थानाकडे जाऊया. दहाव्या घरावरून आपण उद्योग व्यवसाय पाहतो आणि या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी मेष रास, मंगळ देवतेची उपस्थिती धनस्थानात आहे, त्यामुळे तुमचा बिझनेस पुढे घेऊन जाणं, अनंत ठिकाणी त्याच्या इन्व्हेस्टमेंट होणं आणि त्या माध्यमातून खर्च होणं असे योग आहेत. अर्थात तो खर्च सकारात्मक असेल. औद्योगिक क्षेत्रात तुम्ही काम करताय तर तुमच्या बिझनेसला लागणारी मशिनरी किंवा इतर काही रॉ मटेरियल याच्या खरेदीकडे तुमचा कल या महिन्यात राहील आणि त्या अनुषंगाने तुमचा पैसा गुंतवला जाऊ शकतो. याबरोबरच ज्यांचं कन्स्ट्रक्शन संदर्भातलं काम आहे, खरेदी विक्री संदर्भातलं काम आहे, त्याचबरोबर मेडिकल क्षेत्रातलं तुम्ही काम सुरू केलेलं आहे, अर्थात तुम्ही डॉक्टर म्हणून काम करण्यास सुरुवात केलेली आहे, तुम्हा सर्व वर्गाला हा महिना अतिशय शुभ आहे. राशी कुंडलीतील अकराव्या घराकडे जाऊयात. लाभाची स्थिती उत्तम आहे. लाभस्थानामध्ये शुक्रदेव हर्षलयुक्त आहेत, त्यामुळे अचानक एखादं प्रोजेक्ट हाती लागणं, त्या माध्यमातून कामे सुरू होणं आणि त्यातनं लाभ प्राप्त होणं असे शुभ संकेत आहेत. त्याचबरोबर बाराव्या घराकडे जाऊयात. खर्चाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. काही अंशी विनाकारण एखाद्या ठिकाणी गुंतवणूक होणं किंवा खर्च होणं असे योग येऊ शकतात, त्यामध्ये तुम्हाला विशिष्ट लक्ष देणं आवश्यक आहे. राशी कुंडलीतील बारा स्थान आणि त्यावरून आपण आता माहिती समजून घेतली. ज्यांना शिक्षणासाठी परदेशात जायचंय, परराज्यात जायचंय, तर अशा वर्गासाठी हा महिना उत्तम आहे. तुम्ही प्रयत्न करायचा आहे, प्रयत्नांना यश येऊ शकतं. उपासनेकडे जाऊयात. उपासनेच्या माध्यमातून सांगू इच्छिते तुम्हाला बारावा गुरु सुरू आहे, विवाह करायचा आहे तर दत्त महाराजांची उपासना करा, वैवाहिक सौख्यही प्राप्त होईल आणि विवाहही जुळून येईल. त्याचबरोबर भाग्योदय होण्यासाठी सुद्धा तुम्हाला ही उपासना आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर शत्रुपीडा, स्पर्धक निर्मिती जी होणार आहे तर त्यातनं सुद्धा बाहेर पडण्यासाठी दत्त महाराजांची उपासना अतिशय विशिष्ट ठरू शकते. सूर्याला अर्घ्य द्या आणि आणि याचबरोबर दररोज रामरक्षेचं पठण करा. तुमच्या जीवनामध्ये उत्साह, आनंद द्विगुणित होण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकते. आज आपण समजून घेतलं संपूर्ण जुलै महिना कर्क राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. बरोबर श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्येतनं तुम्हाला जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करा. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.